दैनिक नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात मराठा आंदोलक मनोज मरा जरांगे पाटील यांनी बीडच्या पत्रकार परिषदेमध्ये मोठा गौप्यस्फोट केलाय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रात्री तीन वाजता फोनवर बोलणं झाल्याची कबुली पाटील यांनी दिली आहे आपल्या विरोधातील कटकारस्थान थांबलं नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असा इशारा जरांगेंनी यांनी दिला होता पत्रकारांच्या या प्रश्नानंतर फडणवीस यांच्या फोनचा उल्लेख करत जरांगेंनी त्याबाबत स्पष्ट केलंय पाहुयात वडवणीत काही दिवसांपूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर दे देवेंद्र दे फडणवीस आणि यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती का ते म्हणले मी काय सगळे माग घ्यायला लागले त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी फडणवीसांचा फोन काय झाला आपल्या पोटात तो काय ठेवत नाही आपण त्याने रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचा नाही जोडायचं आपल्याला नको नाही नाही म्हणले बॉलात लागला त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होत की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं पण बोलतोय नांदेडचे एसपी एसपी एस तर राहिले खूप पोरांना होणार म्हणे काय झालेलं मी कशाला पुन्हा चालला सुरूच आहे त्याचा अर्थ कोण गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठीत वेळ दाखवायचा आणि मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवती कुणी दाखवायला सुरू आहे एककडून सांगायचं आता काय होणार नाही बाबा कशाला हे करायचं बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू चोवीस ला काय येऊ शकतो चोवीसला बैठक महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्याला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा